सर्वांना सव्वीस जानेवारी शहात्तराव्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक गोदावरी बायो फर्नरीज लिमिटेड साकरवाडी तालुका कोपरगाव वी आर बायो रिफर्नरिंग कंपनी प्रोड्युसिंग शुगर केमिकल अँड वॅक्सेस इंडस्ट्रियल ग्रेड शुगर रेक्टिफाईड स्पिरिट ॲसिटिक ॲसेट सॉर्बिक ॲसेट वन थ्री ब्युटिलाईन ग्लायकोल एथिल लॅक्टेड Project under development Crotonaldehyde, Duria Ethanol best hand sanitizer, Pharma grade sugar, Perfumery grade alcohol, Ethyl acetate 3 methyl 3 patent 2 1, Tritoxybutane, Pharma grade alcohol, Extra neutral alcohol, Acetaldehyde, Crotonaldehyde, Paraaldehyde, Paradehyde, Crotona neutral, Nutrivax. Register office Somaya Bhavan 4547 एम जी रोड पोस्ट बॉक्स नंबर थ्री एट फोर फोर्ट मुंबई फोर झिरो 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 वन फोन नंबर झिरो डबल टू डबल टू झिरो फोर एट टू सेवन टू डबल टू एट फाय एट फोर थ्री झिरो फॅक्टरी पोस्ट साखरवाडी फोर वन थ्री सेवन झिरो एट तालुका कोपरगाव डिस्ट्रिक्ट अहमदनगर समीरवाडी वाया महालिंगपूर डिस्ट्रिक्ट बगलकोट कर्नाटक